घाईघाईत सुरू टोल नाक्यावर खासदार भास्कर भगरे व स्थानिक शेतकरी पांडाणे टोल नाक्यावर एकवटले. वणी ते सापुतारा रस्त्यावर काल सुरू झालेल्या टोल नाका स्थानिक शेतकरी व आजूबाजूच्या 25 किलोमीटर अंतराच्या ये जा गाड्यांना टोल मुक्त झाले पाहिजे. चांदवड, चाचडगाव, पिंपळगाव बसवंत या टोल नाका ज्या पद्धतीने स्थानिक नागरिकांना मोफत आहे, त्याच धर्तीवरती टोल नाक्यांवर मोफत दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांना व स्थानिक नागरिकांना मिळवावा या प्रमुख मागणीसाठी यासाठी खासदार भास्कर भगरे यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने शेतकरी पांडाणे टोल नाक्यावर एकवटले व बैठक पार पडली. या बैठकीत पांडाणे टोलचे CO Shri Jadhav यांनी यावेळी सांगितले की स्थानिक शेतकरी व रहिवासी यांचा नक्की विचार केला जाईल. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी पांडाणे टोल नाक्यावर एकवटले होते. यावेळी खासदार भास्कर भगरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत गड, दत्तात्रय पाटील, चिंधू पाटील, आनंदा चौधरी, बाळासाहेब घडवजे, अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहेरे, माजी पंचायत समिती सदस्य श्री उत्तम जाधव, प्राध्यापक अशोक बागुल व वणी पोलीस ठाण्याचे API Shri Sunil Patil व मोठ्या संख्येने शेतकरी बांधव व रहिवासी उपस्थित होते.
तिकडे त्यांनी पिंपळगावला सूट दिली, चांदवडला सूट दिली किंवा चाचडगावच्या याच्यावरती सूट दिली आणि ती सूट आपल्याला मिळाली पाहिजे ही सगळ्यांची मागणी आहे आणि त्या मागणीबरोबर मी सुद्धा ठामपणे आहे. तुम्ही काही काळजी करू नका दादा.
Okay sir, okay.
हो, आपली ती मागणी आपल्याकडे मी त्यांना सांगू इच्छितो, राहू द्या, राहू द्या, उभे राहू द्या.
हो दादा. इकडे उभे राहा सर.
आपल्याकडे फार गाड्या नाहीये. जो बाकी चांदवड, पिंपळगाव या परिसरामध्ये गाड्यांचं प्रमाण फार आहे. आपला आदिवासी तालुका आहे, आदिवासी तालुक्यामध्ये गाड्यांचं प्रमाण फार नाहीये आणि कामानिमित्त माणूस फार काही हिंडत नाही आणि त्यामुळे 25 किलोमीटरच्या आतील जेवढे बी आमच्या तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, या मग याची लाईट व्हेकल, मग कार असेल, जीप गाडी असेल, पिकअप असेल, छोटा हत्ती असेल किंवा आमच्या भागातले जे प्रवासी वाहतूक करणारे काळी पिवळीवाले आहेत, या सगळ्यांना सूट मिळावी ही जी मागणी आहे तीच मागणी मी त्यांना सांगतोय आणि त्या मागणीबरोबर आपण सगळे ठामपणे राहू याच्या पलीकडे. आणि मगाशी दुसरा विषय सांगितला की या ठिकाणी काम करणारी जी माणसं आहे, पिंपळगावला लेडीज लावले आहे किंवा चांदवडला लेडीज नाही आहे, इकडे चाचडगावच्या टोलवरती सुद्धा लेडीज आहे आणि लेडीज त्या भगिनी आमच्याच आहे, परंतु ज्यावेळेस काहीतरी वाद होतात, ते रात्रीच्या वेळेस बऱ्यापैकी वाद होतात आणि मग त्यावेळेस कुठेतरी तो विषय भरकटला जातो, विषय राहतो टोलचा आणि तो कुठेतरी दुसऱ्या मार्गाला निघून जातो आणि मग शेवटी ते काम आपल्यालाच करावं लागतं. मग याचं मिटव, त्याचं मिटव, त्याच्यापेक्षा या ठिकाणी जो टोलवरती काम करणारे कामगार आहे ते पुरुष असले पाहिजे. आणि जर आमच्या माता भगिनींना जर तुम्हाला काम द्यायचंय तर ते ऑफिसमधलं काम किंवा बाकीचं टोल सोडून, टोल वसुली सोडून जे बाकीचं काम असेल ते स्टाफचं काम स्टाफचं काम हे दिलं पाहिजे, असं मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांची मागणी त्यांना सांगतोय.
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, वणी.